बेटा, आमचा अपघात झाला आहे. मला गंभीर दुखापत झाली नाही, पण तुझ्या आईची प्रकृती चिंताजनक आहे. थोडे पैसे हवे आहेत आणि तुझ्या आईला ब्लडसुद्धा चढवायचे आहे, असे बासष्ट वर्षीय माधवने आपल्या मोठ्या मुलाला फोनवर सांगितले. बाबा, आजकाल मी खूप बिझी आहे. मी उद्या येऊ शकणार नाही. मला परदेशात जॉबचे मोठे पॅकेज मिळाले आहे, त्यामुळे मी त्याचीच तयारी करत आहे. तुमचेही तेच स्वप्न होते ना? त्यामुळे मी काही सध्या पैसे देऊ शकणार नाही. तुम्ही पैशाची व्यवस्था दुसरीकडून करा, मी नंतर देईन, असे त्यांच्या मोठ्या मुलाने, जो एक इंजिनियर आहे, असे उत्तर दिले. जेव्हा त्यांनी त्यांच्या दुसऱ्या मुलाला, जो डॉक्टर आहे, त्याला फोन लावला, तेव्हा त्यानेही यायला नकार दिला. त्याला त्याच्या सासरी लग्नाला जायचे होते. तो म्हणाला, काळजी करू नका बाबा, मी पैसे पाठवीन. पण त्याने याआधी कधीही पैसे पाठवले नव्हते. माधवजी खूप निराश होऊन फोन ठेवला. आता त्या नालायक मुलाला बोलून काय उपयोग? हे दोन लायक पुत्र काही करत नसतील तर तो नालायक मुलगा तरी काय करणार, असा त्यांनी विचार केला आणि बायको जिथे ॲडमिट आहे तिथे गेले आणि स्वस्थ जाऊन बसले. त्यांना जुन्या गोष्टी आठवू लागल्या. माधवरायजी शाळेत शिक्षक होते. त्यांना तीन मुले होते आणि एक मुलगी होती. मोठा इंजिनियर होता आणि धाकटा डॉक्टर होता. दोघांची लग्न मोठ्या कुटुंबात झाली होती. दोघेही आपल्या पत्नीसोबत वेगवेगळ्या शहरात राहत होते. त्यांनी आपल्या मुलीचे लग्नही मोठ्या थाटामाटात केले. धाकट्या मुलाने अभ्यासात लक्ष दिलं नव्हते, त्यामुळे त्याने अकरावीनंतर अभ्यास सोडला आणि घरीच राहू लागला. त्याला नोकरी करायची इच्छा नव्हती. त्याला आई-वडिलांची सेवा करायची होती. पण मास्तर साहेब त्याच्यावर खूप रागवले होते, त्यामुळे त्यांनी त्याचे नाव नालायक ठेवले. दोन्ही मोठे भाऊ वडिलांच्या आज्ञेत होते, पण धाकटा मुलगा त्यांच्याशी चुकीच्या मुद्द्यावरून वाद घालायचा. त्यामुळे माधवजींना तो कधीही आवडला नाही. माधवजी निवृत्त झाले तेव्हा जमा झालेले भांडवल काहीच नव्हते. दोन्ही मुलांचे उच्च शिक्षण आणि मुलीच्या लग्नासाठी सर्व बचत खर्च झाली होती. शहरात घर होते, थोडी जमीन होती आणि गावात काही जमीन होती. घराचा सर्व खर्च त्यांच्या पेन्शनमधून भागत होता. त्यांना असे वाटले की लहान मुलगा कधीच सुधारणार नाही, म्हणून त्यांनी हिस्से केलेत आणि त्याला त्याच्या वाट्याची जमीन देऊन गावात राहायला पाठवले. त्याला जायचे नव्हते तरी पण वडिलांच्या आग्रहामुळे तो गावातच एका झोपडीत राहू लागला. माधवजींनी जेव्हा आपल्या दोन गुणवान आणि कर्तबगार मुलांची प्रशंसा करत होते तेव्हा त्यांची छाती अभिमानाने फुलून जायची, पण ते त्या नालायक मुलाचे नावही घेत नव्हते. दोन दिवसांपूर्वी पतीपत्नी दोघांचा अपघात झाला. त्यांना पत्नीसह शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी पत्नीचे ऑपरेशन करण्यास सांगितले होते. बाबा बाबा असा माधवजींना आवाज दिला तेव्हा त्यांची तंद्री तुटली. तेव्हा त्यांच्यासमोर तोच त्यांचा नालायक मुलगा उभा होता. त्यांनी रागाने तोंड फिरवले, पण त्याने वडिलांच्या पायाला हात लावला आणि रडत रडत म्हणाला, बाबा, तुम्ही तुमच्या नालायक मुलाला का नाही सांगितले?
पण मी तुमच्यावर गुप्तहेर ठेवले आहेत. मला माहिती मिळताच मी इकडे धावत आलो. वडिलांच्या विरोधाला न जुमानता त्यांनी आईवडिलांना मोठ्या हॉस्पिटलमध्ये दाखल केले. आईची शस्त्रक्रिया करून घेतली आणि रक्तही दिले. तो रात्रंदिवस त्यांची सेवा करत असे आणि एके दिवशी तो अचानक गायब झाला आणि माधवजी पुन्हा त्याच्याबद्दल वाईट विचार करू लागले. पण तिसऱ्याच दिवशी तो पुन्हा परत आला. महिनाभरात आई पूर्णपणे बरी झाली होती. रुग्णालयातून सुट्टी घेऊन त्यांना घरी आणले. माधवजींनी विचारले असता त्यांनी सांगितले की ते धर्मार्थ रुग्णालय होते, त्यामुळे तिथे एकही पैसा खर्च झाला नाही. घरात एक मोलकरीण होती, त्यांना सोडून तो गावी परतला. हळूहळू सगळं नॉर्मल झालं. एके दिवशी अचानक त्यांच्या मनात त्या नालायक मुलाबद्दल माहिती मिळवायची इच्छा झाली. दोघेही गावातील शेतात पोहोचले असता झोपडीला कुलूप पाहून त्यांना धक्काच बसला. ते शेतात गेले असता तिथल्या शेतात काम करणाऱ्या माणसाला विचारले तर त्याने सांगितले की हे शेत आता माझे आहे. काय? पण हे शेत? त्यांना खूप आश्चर्य वाटलं. होय, त्याची आई खूप आजारी होती. त्याच्याकडे पैसे नव्हते म्हणून त्याने सर्व शेत विकले. उदरनिर्वाहाच्या शोधात तो दुसऱ्या शहरात गेला आहे. त्याच्याकडे फक्त ही झोपडी उरली आहे. ही त्याची चाबी आहे, तो माणूस म्हणाला. झोपडीत शिरल्यावर त्यांना फक्त त्या नालायक मुलाची आठवण येत होती. तिथे टेबलावर पडलेला लिफाफा उघडला तेव्हा त्यांना हॉस्पिटलचे नऊ लाखाचे बिल दिसले. ते पाहून त्यांना खूप वाईट वाटले. त्यांनी बायकोला सांगितले की तुझा मुलगा नालायकच नाही तर खोटारडाही आहे. अचानक त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि ते जोरात ओरडले, कुठे गेलास नालायक? तुझ्या बापाला सोडून? एकदा परत ये ना, पुन्हा मी तुला नाही जाऊ देणार बेटा. त्यांच्या पत्नीचे अश्रू वाहत होते आणि माधवजी आपल्या नालायक मुलाला मिठी मारण्यासाठी आसुसले होते. तर ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि अशाच मोटिवेशनल व्हिडिओसाठी आमच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.